सेकंडच घेतली होती ना स्ट्रीम की. चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचं एका नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आता आपण घेणार आहोत विद्यार्थ्यांनो दोन हजार पंचवीस चे महत्वाचे निर्देशांक जे परीक्षेत सरळ सरळ पद्धतीने विचारले गेलेले आहे ते आपण कव्हर करणार आहोत. आता मी सुरुवातीला काही अशी माहिती सांगतो विद्यार्थ्यांनो, मी पुनश्च एकदा सांगतोय, सरळ सरळ या पद्धतीने प्रश्न विचारले गेलेले आहेत. भारताचा रँक इतके, आता मी इथं आयाम सांगणार नाही मी तुम्हाला काही महत्वाचे, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. इथं जे काही सांगणार आहे हे बघा, प्रत्येक निर्देशांकाचा, जागतिक निर्देशांकाचा जो तुमच्या डब्ल्यू एच ओ कडून असेल, I am F कडून असेल किंवा कुठल्याही घटकाकडून वेगवेगळे निर्देशांक तुम्हाला दोन हजार चोवीस चे असतील किंवा दोन हजार पंचवीस चे असतील, दोन्ही स्वरूपामध्ये विचारले जात असतात. तर त्याची एक उजळणी करणं गरजेचं आहे. त्याचा जो आयाम आहे तो आता मी सध्या चर्चा करणार नाही तुमच्यासोबत, त्याचे जे काही आयाम आहे विद्यार्थ्यांनो त्याची चर्चा करत नाहीये. मात्र एक नीट लक्षात घ्या, एक महत्वाचा भाग. आता समजा तुम्हाला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम कडून जागतिक लिंगभेद निर्देशांक असेल तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगाल का त्याचे जे आयाम आहे ते एकदा तुमच्या वैयक्तिक पातळीला तुम्ही वाचायला सुरुवात करा. जे जे विद्यार्थी आपले आहे लेक्चर अटेंड करताय किंवा काय, तर त्यांनी ते आयाम किंवा त्याचा आधारभूत भाग नीट लक्षात घ्या, त्याचा आयाम आणि त्याचा आधारभूत भाग तो थोडासा नोट डाऊन करून घ्या. तुमचं एक सगळ्यात महत्वाचं तुमचं विश्लेषण जे काही आहे, समजा मी म्हटलं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम कडून भारताचा जो काही रँक आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर, बघा भारताचा जो काही रँक आहे तो इथं मी उल्लेख केलेला आहे. म्हणजे मग तुम्हाला एक विधानात्मक पद्धतीने तुम्ही सर्च कराल, चोवीसचा आणि पंचवीसचा जो काही डेटा आहे तो तुमच्या समोर काय होतो विद्यार्थ्यांनो, सुटसुटीत होतोय. लक्षात येत आहे का? चोवीसचा आणि पंचवीसचा डेटा मी काय केलाय तुम्हाला सुटसुटीत केलेला आहे. मग आता तुम्हाला माहित असायला पाहिजे त्याचे आयाम. मग आता आरबीआयने किंवा नीती आयोगाने एखादा नीती आयोगाने एखादा जर समजा आपण म्हटलं की एखादा निर्देशांक प्रदर्शित केलेला आहे. आता मगाशी मी आपण मगाशी एक लेक्चर कव्हर केलेलं आहे, त्याच्यात मी एक उल्लेख केला होता भारत पोर भारत पोल पोर्टल. नीट लक्षात घ्या हा, भारत पोल पोर्टल याचा मी उल्लेख केला समजा, बरोबर. हे पोर्टलचा उद्देश काय आहे किंवा त्याचा भाग काय आहे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हे उल्लेख केलेले आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजेच सीबीआय, सीबीआयचा संबंध तुमचा कशाशी जोडलेला आहे, इंटरपोलशी.
बरोबर. इंटरपोलशी जे काही रेड कॉर्नर नोटीस जर जाहीर करायचे असतात, मग तुम्हाला एवढंच नाहीये, त्याचा उद्देश काय आहे त्याच्या संदर्भात ट्रायल इन ॲब ॲब्सेन्सिया याचाही पण उल्लेख केलेला आहे, ते सुद्धा वाचून ठेवायचं आहे. म्हणजे मी तुम्हाला काय करतोय विद्यार्थ्यांना, आपल्या चॅनलवरती एक माहिती सुटसुटीत करण्याचा प्रयत्न करतोय आणि ही सुटसुटीत माहिती तुम्हाला कामात पडेल. आलं लक्षात? लिंगभेदचे आयाम काय? आता समजा एफडीआय म्हटलेलं आहे, जागतिक पातळीवर जर बघितलं, टॅक्स हेवन कंट्री जर बघितल्या, सिंगापूर असेल, मॉरिशस असेल, तर या देशांमधून भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर काय आलेलं आहे विद्यार्थ्यांनो, परकीय परदेशी गुंतवणूक म्हणजेच फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट याचा उल्लेख आलेला आहे समजा आपल्याकडं, बरोबर, हे आलेलं आहे. मग समजा आपल्याला कधी कधी इकॉनॉमिक्स मध्ये कंबाईन ब गट ब च्या गट क च्या याच्यामध्ये असं विचारलं जातं, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणि फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट, कधी कधी आयपीओ आणि एफपीओ याच्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे ज्यांनी मेन्स दिलेला आहे त्यांना माहित असेल याच्या याच्या संदर्भात भारतामध्ये झालेल्या गुंतवणुकीचा फ्लो कसा आहे, इनिशियल पब्लिक ऑफर आणि फॉलो ऑन पब्लिक ऑफर, मग ते नियमित कर कोण करतं, सेबी करते का आरबीआय करते, त्याच्या संदर्भात गाईडलाईन्स कोण करतं, हे सुद्धा तुम्हाला विचारलं जातं. तर नीट लक्षात घ्या, एफडीआय आणि एफ आय आय यातला फरक पहिले मी सांगून देतो. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, एखाद्या विदेशी कंपनीने एखाद्या विदेशी कंपनीने भारतीय कंपनीसोबत जर दहा टक्क्याच्या वरती गुंतवणूक केली, जर एखाद्या विदेशी कंपनीने भारतीय कंपनीसोबत दहा टक्क्याच्या वरती गुंतवणूक केली तर त्याला तुम्ही काय म्हणाल विद्यार्थ्यांनो, परकीय गुंतवणूक, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. आणि एखाद्या विदेशी कंपनीने भारतीय कंपनीसोबत दहा टक्क्याच्या खाली गुंतवणूक केली तर त्याला तुम्ही काय म्हणाल, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट. एवढं नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुम्हाला नीट लक्षात ठेवायचंय. आणि हे सगळे दोन हजार पंचवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. मग तुम्हाला त्याच्याही पुढे इकॉनॉमिक्स मध्ये असं विचारलं गेलं तर ती कमिटी कोणती, तर ती आहे अरविंद मायाराम कमिटी. ती कमिटी कोणती, अरविंद मायाराम कमिटी, जेणेकरून तुम्हाला ते क्लिअर होईल आणि लक्षात राहील विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? त्या अनुषंगाने तुम्हाला ते क्लिअर होत जाईल. कळालं? चला आता पुढचा फॅक्ट आपल्याला समजून घ्यायचा विद्यार्थ्यांनो. चला, हा झाला तुमचा हा फॅक्ट. आता ऊर्जा संक्रमण निर्देशांक जारी करणारी इन्स्टिट्यूट किंवा संस्था तुम्हाला माहित असायला पाहिजे आणि शाश्वत विकासांचे उद्दिष्टवारी क्रमवारी याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तयारी करा, राज्यसेवेची करा किंवा कंबाईनची करा, मुख्य परीक्षेत सुद्धा तुम्हाला महत्वाचं विचारलं जातं. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल म्हणजे काय आणि मिलेनियम डेव्हलपमेंट गोल म्हणजे काय. ही रँकिंग दोन हजार पंचवीस ला काय झाली, दोन हजार पंधराला रिप्लेस झालेली कोणाकडून, वर्ल्ड बँक की I am F, तर I am F. नीट लक्षात घ्या, या या छोट्या छोट्या गोष्टी ना विद्यार्थ्यांना खूप महत्वाच्या आहे, लगेच नोट डाऊन करायच्या आहे आणि लगेच माहित असायला पाहिजे. बघा, ऊर्जा संक्रमण निर्देशांक म्हणजे आशियाई देशांमध्ये लगेच तुलनात्मक पद्धतीने काही काही रँकिंग अशी आहे. आता आपल्या शेजारचा पाकिस्तान, क्रिकेटमध्ये त्यांची अशी बँड वाजवलेलीच आहे, युद्धामध्ये आपण त्यांची बँड वाजवलेलीच आहे, डिप्लोमसी त्यांच्या बँड वाजलेली आहे. काही काही निर्देशांकांमध्ये पाकिस्तान आपल्या पुढे आहे. बघा हा, पाकिस्तान आपल्यापेक्षा पुढे आहे. बरं, त्याच्यात पाकिस्तानचा तर चर्चेत विषयच नको. बराबरी कोणासोबत करावी, जे आपल्या पात्रतेचे. एक वेळेस बांगलादेशचा आपण म्हणतो, बांगलादेशमध्ये कुठेतरी एका आयलंडवरून अमेरिकेने तिथं राजकारण छेडलं आणि तिथल्या पंतप्रधान हसीना यांना देश सोडून भागावं लागलं, संसद जाळलं गेलं. तर बऱ्याच निर्देशांकांमध्ये बांगलादेश आपल्या पुढे आहे. म्हणजे जागतिक पातळीचे जे काही संस्था आहे, कधी कधी एखादा भाग जर पेरत असतील तर त्याचा आधार काय आहे ना किंवा आयाम काय आहे कधी कधी लक्षात येत नाही आपल्याला. परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जिओ पॉलिटिक्स लक्षात ठेवता ठेवता हे लक्षात ठेवा, एवढं नीट लक्षात घ्या. आता कधी कधी येस, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा ऊर्जा संक्रमण निर्देशांकामध्ये आता इथे ह्या ठिकाणी मी तुम्हाला आणखीन एक सांगेल काय करायचं आहे का, तुमची पवन ऊर्जा असेल, सौर ऊर्जा असेल, हे प्रस्थापित करण्यासाठी हे प्रस्थापित करण्यासाठी वेगवेगळे भाग जे आहे किंवा कोणतं भारतीय राज्य आघाडीवरती आहे, आंतरराष्ट्रीय पातळीच्या संस्था जेव्हा इव्हॅल्युएट करताय आपलं, बरोबर, तर त्याचा जो जो काही भाग तुम्ही करताय, वर्कआउट करताय, ते तुम्हाला नीट लक्षात ठेवणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. ऊर्जा संक्रमण निर्देशांकामध्ये जागतिक पातळीवर आहे आपण एकाहत्तराव्या. आणि इथं मी परत सांगेल, भारतीय सौर आघाडी म्हणजे ज्याला Indian sorry I S A International Solar Alliance, त्याचं हेडक्वार्टर कुठे आहे? कुठे आहे? गुडगावमध्ये. गुडगावमध्ये कधी स्थापना झालेली आहे? सहकार्य देश कोणता होता? फ्रान्स. ते नीट लक्षात घ्या, त्या पद्धतीने क्लिअर करत चला. आलं लक्षात? आणि शाश्वत मी पुनश्च एकदा सांगतो की हा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे नव्याण्णव, बरोबर. पाकिस्तानबद्दलही आपल्याला तुलना काही काही ठिकाणी मी निर्देशांक टाकलेले आहे. बघा जागतिक शांतता निर्देशांक, आता नेपाळ, बांगलादेश, हे बघा जागतिक दहशतवाद, आता इथं दोन आहे, चायनाकडून भीक मागायची, बरोबर, अमेरिकेकडून भीक मागायची आणि दहशतवादाला फंडिंग करायचं. आता कालच्या क्रिकेटमध्ये काल पहिल्यांदा तर ना नामुष्की झाली, बघितलं असेल तुम्ही कालच्या एशियन याच्यामध्ये, हा तर एका एका बहादराने त्यांच्या पन्नास केला आणि कशाची ऍक्शन केली त्याने, ए के फोर्टी सेव्हनची. म्हणजे यांचा विजय जरी झाला तरी यांची सडेल वृत्ती आहे, दिसते दहशतवादालाच आम्ही खतपाणी करू. आपल्याकडचे थिंक टँकर काय करतात, I T coding मध्ये आपल्याला स्वतःला सिक्युअर करतात, रिसर्च मध्ये करतात. भारतीय लोक कुठे आहे, सीईओ आहे मोठ्या मोठ्या कंपन्यांचे, आणि यांचे कुठे हिटलिस्टवर आहे इंटरपोलच्या. म्हणजे एकच लँड होती, एकच लोक होते, पण यांना किती खतपाणी द्या, प्रेम द्या, तर हे शेवटी कुठे करणार आहे, बंदुकाच उचलणार आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढे नो नो डिस्कशन पॉलिसी. आता ते पहिले म्हटलं जात होतं की खीर मागू ते हे कर देंगे कर देंगे, आता यांना त्यांची जागा दाखवण्याची म्हणजे पीओके ताब्यात घेण्याची वेळ आलेली आहे. मी तर ह्याच शब्दात बोलेल. आता आपण बोलूया त्याच्यावरती, जिओ पॉलिटिक्स लक्षात घेता घेता. भारताचा रँक बघा चौदावा, म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर. आता आपण दहशतवादाचं एवढं शिकार आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा ठेवलेलं आहे आपल्याला. म्हणजे भारतात सुद्धा दह आता डोनाल्ड ट्रम्प आता तिकडे म्हणतात की जगामध्ये जेवढे नशेखोर कन्झम्पशन आहे किंवा न ड्रग्स इनि ज्याच्यात हे केले जातात, तर भारताचा रँक त्याच्यात पुढे आहे असं त्यांचं मत होतं. बरं ठीक आहे, पण आपण जर रिअल आकडेवारी काढली, जगात सगळ्यात जास्त ड्रग कन्झम्पशन केलं जात असेल किंवा ड्रग्सची जास्त तस्करी केली जात असेल तर अमेरिकेच्या नॉर्थ अमेरिका आणि साऊथ अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त केली जाते. पण दिव्याखाली अंधार जसं म्हटलं जातं ना, त्यातला भाग या वेस्टर्न कंट्रीजचा आहे, तो आपण नंतर डिस्कस करूया. आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे, जागतिक शांततेमध्ये आपण एकशे पंधरा आहे आणि दहशतवादामध्ये आहे आपण चौदा. ठीक आहे, चला डिजिटलायझेशन मध्ये चोवीसचा घेतलेला आहे आपण तीन नंबरला. आपण डायरेक्ट टू बेनिफिशियल ट्रान्सफर वगैरे बाकीचे सगळे घटक आपण डिस्कस केलेले आहे. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न, आता युनिकॉर्न म्हणजे इथं नीट लक्षात घ्या, आपण आहे तीन युनिकॉर्न कंपन्या म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, तर अशा कंपन्या का ज्यांचं भागभांडवल पहिले त्या एंजल कंपन्या होत्या आणि पुढच्या तीन वर्षामध्ये त्यांनी हजारो करोडोंची उलाढाल करून प्रॉफिटमध्ये आलेले आहे. जसं की फिजिक्सवाला किंवा बाकीच्या काही कंपन्या आहेत का ज्या एज्युकेशन सेक्टरमध्ये किंवा बाकीच्या सर्व्हिस सेक्टरमध्ये त्यांनी स्वतःची कॅटेगरी काय केलेली आहे, रँक केलेली आहे. तर इथं ते युनिकॉर्न लक्षात घ्या. जसं मी तुम्हाला सांगितलं F D I, F I I, बाकीच्या बाबतीत तुम्हाला आणखीन लक्षात ठेवायचं, मी माहिती सांगणारच आहे. हेनले पासपोर्ट, आता हेनले पासपोर्ट इंडेक्स जर सरळ सेवेमध्ये विचारला जात असतो विद्यार्थ्यांनो, जपानकडून तो प्रदर्शित केला जात असतो आणि जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक इथं आपली बरीचशी घसरण नाही तर सुधारणा आहे. प्रत्येकाने नोट डाऊन करून घेत चला. आणि मी आपल्या इकॉनॉमिक्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, चालू घडामोडीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला काही महत्वाचे मुद्दे सांगून देणार आहे, ते पण नोट डाऊन करून घ्या. बघा, जसं आता हा वर्धापन दिन साजरा केला गेलेला आहे, कितवा, सहावा, म्हणजे सहा वर्ष तुम्हाला मागे जायचं आहे. मात्र वेगवेगळे पोर्टल, वेगवेगळ्या ऍप्स, वेगवेगळ्या वेबसाईट याबद्दल बरेचसे प्रश्न विचारले जातात. जसं एखादं कोणतंही केंद्रीय एखादी मंत्रिमंडळ असेल त्याच्या माध्यमातून एखादी माहिती प्रदर्शित केली जात असेल, समजा बघा स्वायत्त, स्वायत्त म्हणजे काय, autonomous startup, woman and youth advancement through e transactions, आलं लक्षात, महिला उद्योजक, तरुण, स्टार्टअप, सूक्ष्म. तर मी आता तुम्हाला काही महत्वाचे शेवटचे शेवटच्या तीन चार मिनिटांमध्ये विद्यार्थ्यांनो तुम्हाला मी परत एकदा सांगतो, कोणत्याही प्रकारची जर तयारी करायला तुम्हाला कुठं अडचण येत असेल, कंबाईन, विशेषतः कंबाईन प्री आणि मेन्समध्ये सरळ सेवेच्या जीएस मध्ये काही तुम्हाला फोकस करायचं असेल तर मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. आणि कधी लेक्चरमध्ये असतो, कॉल करायला कधी पिकअप नाही झालं तर व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा. बरं, आता आपला विषय काय चालू होता हे डिस्कस केलं, तर मी तुम्हाला केंद्रीय अर्थसंकल्पातील ज्या नवीन जाहीर झालेल्या गोष्ट योजना आहे, कधी दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये जाहीर झालेल्या काही महत्वाच्या योजना आहे त्यांचा गोषवारा, सहा ते सात नावं आहे, पटापट पटापट नोट डाऊन करून घ्या. कदाचित मला तितकं लर्न नसतं, मी माझे चिट्स बनवलेले असतात त्यातून मी तुम्हाला सांगत असतो. सक्षम अंगणवाडी पोषण नो या त्या योजना नीट लक्षात घ्या. सक्षम अंगणवाडी I C D S ही जुनी योजना आहे, केंद्र के, काँग्रेसच्या काळामध्ये पण ती उपलब्ध झाली होती. व पोषण टू पॉईंट ओ, सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या जेणेकरून तुम्हाला ती फायदेशीर राहील. Atal tinkering lab, Atal tinkering lab त्याच्या संदर्भातही वाचून ठेवा जेणेकरून तुम्हाला तुम्हाला त्याचा फायदा होईल. आलं लक्षात? त्यानंतर भाषा पुस्तक योजना, भाषा पुस्तक योजना. त्याच्यानंतर तुमचं आहे विद्यार्थ्यांनो national centre for excellence, national centres for excellence. त्याच्यानंतर तुमचं वैद्यकीय शिक्षणाचा विस्तार, त्याच्या अंतर्गतही बऱ्याचशा येतात, म्हणजे नवीन मेडिकल कॉलेजला परमिशन देणं, वैद्यकीय शिक्षणाचा विस्तार. त्याच्यानंतर तुमचं पी एम स्वनिधी योजना आणि शेवटचं ऑनलाईन प्लॅटफॉर्म याच्यासाठी, कशासाठी, ई श्रम पोर्टल. हे जे काही महत्वाचे रँकिंग आहे किंवा हे भाग आहे विद्यार्थ्यांनो, सुटसुटीत पद्धती आपण शिकत आहोत. बरं, शीतल कुमार, बाकीचे विद्यार्थी नीट लक्षात ठेवा, छोटे छोटे भाग आहे मी क्लिअर करत असतो. आणि जसं आता तुम्ही इथं लिहिलेलं असेल किंवा भाग क्लिअर केलेला असेल तर मी तुम्हाला जसं प्रत्येकाला वेगवेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगितलेलं आहे, तर हे छोटे छोटे मुद्दे आहे ना विद्यार्थ्यांनो, नोट डाऊन करून घेत चला आणि क्लिअर करत चला, जेणेकरून तुम्हाला rail one mobile app, Bharat पोर पोर्टल असेल, झुविन ॲप असेल आरोग्याच्या दृष्टीने, इंद्रधनुष्य योजना असेल, केंद्र सरकारच्या योजना, आंतरराष्ट्रीय योजना ज्या आपल्या भारताच्या विकासाशी रिलेटेड आहे, विकसनशील भारताला विकसित राज्याकडे विकसनशील राष्ट्राकडे जाण्यासाठी जे काही पावलं उचलले गेले. आज आहे बावीस सप्टेंबर, जीएसटी रिफॉर्म झालेला आहे. जे चार जीएसटीचे स्लॅब होते ते दोनच राहिलेले आहे. कोणते दोन राहिले? तर पहिले अठ्ठावीस टक्क्याचा होता तो रद्द करण्यात आलेला आहे, अठरा टक्क्याचा होता तो रद्द करण्यात आलेला आहे, आणि मग बारा टक्क्याचा आणि पाच टक्क्याचा जो स्लॅब आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या क्षेत्रांना टार्गेट करण्यात आलेलं आहे, त्या जीएसटी रिफॉर्मला काय नाव देण्यात आलेलं आहे, आणि एकवीस सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला संबोधून कोणकोणत्या गोष्टींचं आवाहन केलेलं आहे आणि कोणत्या क्षेत्राला टार्गेट करण्यात आलेलं आहे, ज्या वित्तीय सुधारणा होत्या आहे त्यातून काय काय बदल होऊ शकतात ते आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर अशाच प्रकारचे बारकाव्याने तयारी करा, आमच्यासोबत जोडलेले राहा. काही अडचण येत असेल तर मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अशा काही लिंक देण्यात आलेल्या आहे जिथं तुम्ही जॉईन करू शकतात. टेलिग्राम असेल, काही महत्त्वाच्या ॲप असतील, तिथं तुम्ही माहिती घेऊ शकतात. तर आता घेतोय रजा. शुभ दिवसाच्या शुभ शुभेच्छा. टेक केअर. जय हिंद.